श्री स्वामी समर्थ. संत एकनाथ महाराजांच्या घरी जेवले खरे पित्र ही कथा आज आपण पाहणार आहोत. एकदा संत एकनाथ महाराजांच्या घरी पितृपक्षाचं भोजन होतं. त्यांच्या स्वयंपाकघरात खूपच स्वादिष्ट भोजन बनलं होतं. भोजनाचा घमघमाट सगळीकडे सुटलेला होता. तेव्हा त्यांच्या दारावरून काही अस्पृश्य लोक चाललेले होते. भोजनाच्या सुगंधामुळे ते तिथे काही क्षणासाठी थांबले. तेव्हा त्यांचा एक लहान मुलगा लाडवाचा हट्ट करू लागला. त्याने रडायला सुरुवात केली. तेव्हा त्याची आई त्याला बोलू लागली, आपल्या नशिबात असलं जेवण कुठं असेल? ब्राह्मणांनी जेवल्यावरती जे उरलं सुरलं खरकटं असेल त्या पत्रावळ्या बाहेर फेकल्या जातील, तेव्हा त्या उष्ट्यावरच आपण जेवायचं असतं. पण मुलगा काही रडायचं थांबत नव्हता. तेव्हा श्रीखंडी समोरून आला. त्यांनी मुलाच्या रडण्याचे कारण विचारले. तेव्हा त्याच्या आईने विचारले, आज वाड्यात काय आहे? जेवणाचा सुगंध सगळीकडे सुटला आहे. तेव्हा श्रीखंडीने सांगितले, आज पितृभोजन आहे. सर्व पैठणच्या ब्राह्मणांना आज वाड्यात जेवण आहे. तेव्हा त्या मुलाने न राहून त्याच्या आईस सांगितले, माझ्यासाठी देखील एक लाडू मागना. तेव्हा श्रीखंडी म्हणाला, अरे अवघा वाडा धुवून गोमूत्र शिंपून पवित्र केला गेला आहे. ब्राह्मणांचा खूप ओवळं सोवळं असतं. जिथे तुमची सावलीही अपवित्र मानली जाते तिथे ब्राह्मणांच्या अगोदर तुम्हाला जेवायला दिलेलं नाथांना कसं चालेल? हे सारं एकनाथ ऐकत होते. त्यांनी श्रीखंडीला आवाज देऊन तिथेच थांबायला सांगितलं आणि त्या मंडळींनाही तिथे थांबण्यास सांगितले. ती सर्व मंडळी मात्र मनातून खूप घाबरली. तेव्हा एकनाथ महाराज बाहेर आले आणि त्यांनी श्रीखंडीस सांगितले, अरे त्यांची इच्छा आहे जेवणाची, तेव्हा आधी त्यांना तृप्त होऊ दे. तेव्हा श्रीखंडीने विचारले, ब्राह्मणांच्या आधी ह्यांना जेवण? तेव्हा एकनाथ महाराज म्हणाले, अरे ब्राह्मणांचा आणि यांचा आत्मा काही वेगळा आहे का? असे म्हणून महाराज त्यांना जेवायला आत घेऊन गेले. त्यांना पोटभर जेवण खाऊ घातलं. महाराजांच्या पत्नीने म्हणजेच गिरिजाबाईने देखील आनंदाने त्यांना जेवण वाढले. त्यानंतर पूर्ण सोहळ्याने त्यांनी दुसरे जेवण तयार केले. अजून दहा वाजले होते, पण थोड्याच वेळात संपूर्ण गावामध्ये ही बातमी पसरली की ब्राह्मणांसाठी जे जेवण बनवले होतं ते अस्पृश्य मनुष्यांना खाऊ घातले आहे आणि गिरिजाबाई पुन्हा जेवण बनवत आहेत. सर्वजण आपापल्या पद्धतीने विचार करू लागले. काही ब्राह्मणांनी लोकांना भडकवले. एकनाथांनी जे केलं तो ब्राह्मणांचा अपमान आहे. ब्राह्मणांसाठी बनवलं गेलेलं जेवण असे कसे अस्पृश्यांना खाऊ घातले जाऊ शकते, आणि तेही ब्राह्मणांच्या भोजना अगोदर.
आपल्यासाठी आता जेवण बनवत आहे, म्हणजेच आपण त्यांनी जेवल्यावर जेवण करायचे हे योग्य नाही. आपण या अपमानाचा बदला घेतला पाहिजे. लगेच तात्काळ सर्व ब्राह्मणांचे मंडळ बोलावले गेले. पूर्ण गाव एका बाजूला झाला. एकनाथांच्या घरी कुणीही पितृभोजनासाठी जेवायला जायचे नाही असे ठरले. त्यांनी ठरवले की आपण त्यांच्याकडे जेवायला गेलो नाही तर त्यांचे पितृ नाराज होतील आणि मग एकनाथांना ब्राह्मणांचे महत्त्व कळेल. त्यांनी एकनाथ महाराजांच्या घराबाहेर काही ब्राह्मण उभे केले की जेणेकरून कुणीही एकनाथांच्या घरी भोजनासाठी जाता कामा नये. इकडे गिरिजाबाईने जेवण बनवले. एकनाथजी पाहत होते की हे ब्राह्मण कुणालाही आपल्या घरी जेवायला येऊ देत नाहीत. आता काय करायचे? एकनाथ महाराज उदास होऊन बसले होते. त्यावेळेस श्रीखंडीने येऊन त्यांच्या उदास होण्याचे कारण विचारले. तेव्हा ते म्हणाले की आज पितृभोजन आहे, पण एकही ब्राह्मण आपल्याकडे जेवायला यायला तयार नाही. आता कसे करायचे? तेव्हा श्रीखंडीने सांगितले, तुम्ही हे काय बोलत आहात? पितृभोजन सुरू झाले आहे. जेव्हा त्यांनी येऊन पाहिले तेव्हा त्यांना दिसले की त्यांचे आजोबा पंजोबा जेवायला आले आहेत आणि इतरही अनेक खरे पितृ तिथे जेवत आहेत. तिथे पितृभोजन सोबत श्लोकही मोठमोठ्याने बोलले जात आहेत. महाराजांच्या दाराबाहेर जे ब्राह्मण होते त्यांनाही आवाज ऐकू येऊ लागला. तेही त्यावेळी चकित झाले. त्यांनी विचार केला की आपण एकाही ब्राह्मणाला आत जाऊ दिलेलं नाही, मग आतून आवाज कसा येत आहे? त्यांनी आत डोकावून पाहिले. आतमध्ये ब्राह्मणांची भली मोठी पंगत बसलेली होती. भोजन सुरू होतं. जेव्हा त्यांनी व्यवस्थितपणे पाहिलं तेव्हा त्यांना कळालं की अरे, हे तर आपले आजोबा पंजोबा असे आहेत. तसेच गावातील बरेच पूर्वज त्यांना भोजन करताना दिसले. ते ब्राह्मण धावतच गावाकडे पळाले आणि त्यांनी ही बातमी गावात दिली. त्यांनी सांगितले की आपले आजोबा पंजोबा आणि इतर सर्व पितृलोक एकनाथजींच्या घरी भोजन करत आहेत. गावातील सर्व लोक एकनाथजींच्या घरी आले. त्यांनी पाहिलं की सर्व पितृगण जेवण करत आहेत आणि जेवण करून निघाले आहेत. एकनाथजी त्यांना निरोप देत आहेत. गावातील सर्व ब्राह्मण हे सारे चित्र फक्त पाहत राहिले. अशा प्रकारे गावातील ब्राह्मणांनी जेवणास नकार दिल्यावरती खरे पितृलोक एकनाथ महाराजांच्या घरी जेवले.
प्रत्येक माणसात परमात्मा असतो हेच महाराजांनी दाखवून दिले. महाराजांनी हे दाखवून दिले की, की प्रत्येक आत्मा हा परमात्मा असतो आणि ब्राह्मणांना जेवण घातले तर पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते असे नाही, तर भुकेलेल्या प्रत्येक आत्म्याला आपण जर जेवू घातले तर आपले पितृही खुश होतात, आपल्यावर प्रसन्न होतात. त्यामुळे कोणी लहान मोठा, कोणी उच्च कोणी नीच असे समजून भेदभाव न करता भुकेल्याला पहिल्यांदा अन्न घालणे हे आपले कर्तव्य आहे आणि हेच एकनाथ महाराजांच्या गोष्टीवरून आपल्याला समजून येते आणि आपल्याला इतर कुठल्याही पितृशांतीची गरज भासत नाही. आपले पितृ हे आपल्या कर्मामुळे आणि आपल्या चांगल्या गोष्टीमुळेच आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. तेव्हा पितृपक्षामध्ये जास्तीत जास्त अन्नदान करण्याचा प्रयत्न करा आणि भुकेल्या जीवांना जेवू घाला.
तर पितृपक्षातील संत एकनाथ महाराजांची ही कथा तुम्हाला कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अजून कोणत्या कथा ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंटद्वारे तुम्ही कळवू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.